जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज यांच्याबद्दल काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी एकेरी शब्द वापरत अपमान केल्याचा आरोप करत आज नांदेडमध्ये नरेंद्राचार्य महाराजांच्या भक्त आक्रमक होत विजय वडेट्टीवार यांच्या फोटोला जोडे मारून आंदोलन करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापासून ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत मोर्चा काढत आंदोलकांनी विजय वडेट्टीवार यांच्या प्रतिमेला जोडे मारून आंदोलन केले. विजय वडेट्टीवार यांनी जाहीरपणे माफी मागावी, अन्यथा यापुढे तीव्र आंदोलन करण्याचा इशारा आंदोलकांनी दिला आहे.
किशन बाळूजी मुंडकर, जिल्हा सेवा अध्यक्ष, नांदेड. आज स्वस्वरूप संप्रदाय जिल्हा नांदेडतर्फे निषेध मोर्चाचं आयोजन केलं गेलं. काल काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराज यांच्याविषयी अपमानास्पद अशा प्रकारचं वक्तव्य केलं. ही बाब अतिशय निंदनीय आहे, अशोभनीय आहे आणि म्हणून त्याचा निषेध म्हणून आम्ही सर्व एकत्र या ठिकाणी जमलोत. आणि जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराज हे हिंदू धर्माचे जगद्गुरू आहेत आणि अशा जगद्गुरूंना अपमानास्पद भाषा बोलणं हे अतिशय अशोभनीय अशा प्रकारचं वक्तव्य त्यांनी केलेलं आहे. आणि म्हणून विजय वडेट्टीवार यांची कुठलीही पात्रता नसताना साधू संतांवरती त्यांनी टीका केली आणि म्हणून त्यांचा निषेध म्हणून आम्ही नांदेड जिल्ह्यातील सर्व स्वरूप संप्रदायाचे भक्त शिष्य एकत्र आलोत आणि त्या वक्तव्याचा निषेध म्हणून आज जोडामारो आंदोलन करून निषेध आम्ही व्यक्त केला. आणि आमचं स्वस्वरूप संप्रदायातर्फे त्यांना इशारा आहे की त्यांनी ज्या पद्धतीनं असं अपमानास्पद आमच्या श्रद्धास्थानावरती, आमचे जे दैवत आहेत यांच्यावरती टीका केली किंवा अपमानास्पद वक्तव्य केलं, त्यांनी जाहीर माफी मागितली पाहिजे, असा आमचं त्यांना इशारा आहे. श्री गुरु.
जाहिर निषेध, जाहिर निषेध. यहाँ पे आज नांदेड़ में स्वस्वरूप संप्रदाय सभी भक्त परिवारों ने विजय वडेट्टीवार ने जो परम वंदनीय जगतगुरु रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्य जी महाराज इनके बारे में जो वक्तव्य किया है, उसके लिए हम लोगों ने जाहिर निषेध किया है. यहाँ पे जोड़ो मारो आंदोलन किया है, क्योंकि साधु संतों का अपमान किया है. जगतगुरु श्री समाज को योग्य दिशा बताते हैं और विजय वडेट्टीवार जो बोले हैं उनके बारे में, वो हम सभी ने उनका निषेध किया है. विजय वडेट्टीवार ने जाहिर माफ़ी मांगना चाहिए, क्योंकि हम सब लोगों को वो बहुत दुखनीय बात है.
परम वंदनीय जगतगुरु श्री को अखिल भारतीय षडदर्शन अखाड़ा परिषद ने मर्यादा पुरुषोत्तम प्रभु श्री रामचंद्र के पदस्पर्श पावन हुई अयोध्या नगरी में 21 अक्टूबर 2005 को अलंकृत किया है, पट्टाभिषेक हुआ है और महाराष्ट्र राज्य में नानीज नगरी के वो पीठाधीश्वर है, नानीज धाम के पीठाधीश्वर है। इसीलिए ऐसा एकेरी शब्द प्रयोग करना गलत है, इसीलिए हम लोगों ने निषेध किया है। वडेट्टीवार ने माफ़ी मांगना चाहिए, यही हम उनको इस मोर्चे के माध्यम से बता रहे हैं।